नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉममध्ये. मी प्रशांत बदाने. आज मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघामधली मतमोजणी प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे, आता तीन तासामध्ये नेमके कल कोणत्या दिशेने आहेत हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या संदर्भातली इत्यंभूत माहिती जी आहे ती माझे वरिष्ठ सहकारी कुंदन पाटील, सुनील पाटील आणि अजय पाटील हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं मतदारसंघनिहाय आकडेवारी जाणून घेणार आहोत. अजयजी, मला सांगा, सुरुवातीला रावेर संदर्भातली काय स्थिती आहे? या ठिकाणी रक्षा खडसे लीडवर दिसत आहेत, लीड कितीचा आहे आणि आता काय परिस्थिती असेल?
रावेरमध्ये आतापर्यंत नववी फेरी सुरू आहे आणि एक लाख एक्क्याण्णव हजार मतं रक्षा खडसेंना मिळाली आहेत, तर श्रीराम पाटील यांना एक लाख एकवीस हजार मतं मिळाली आहेत. जवळपास ऐंशी ते नव्वद हजाराची लीड रक्षा खडसे यांनी घेतलेली आहे. आता फक्त पंधरा फेऱ्या बाकी आहेत. आता त्यानंतर चित्र स्पष्ट होईल अजून. सध्या तरी
सुरुवातीला ज्यावेळेस मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस नेमकी परिस्थिती काय होती आणि आता सात फेऱ्या पूर्ण झाल्यानंतरची परिस्थिती काय आहे?
पहिल्या फेरीपासून रक्षा खडसे यांनी आघाडी घेतली आहे. पोस्टल मतांमध्ये फक्त रावेर मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ, त्यामध्ये काही प्रमाणात आघाडी होती श्रीराम पाटील यांना. मात्र जसे जसे फेऱ्या वाढत गेल्या आहेत तस तसं ती आघाडी एकदम वाढत गेली आहे. त्याच्यामुळे रक्षा खडसे सध्या तरी एक लाखांच्या अंतरावर आहेत. त्या विजयाचा मार्ग सुकर होतोय असं दिसतंय सध्या तरी.
रावेर लोकसभा मतदारसंघातले जे विधानसभा निहाय मतदारसंघ आहेत त्याची परिस्थिती काय आहे, त्याची काही आकडेवारी समोर आली का?
जवळजवळ सर्व जे सहा म विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सर्व मतदारसंघांमध्ये रक्षा खडसे यांना आघाडी आहे. फक्त रावेरमध्ये जी आघाडी आहे ती कमी आहे. मात्र भुसावळ, जामनेर, मुक्ताईनगर, मलकापूर या सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसे यांना मोठ्या प्रमाणात आघाडी आहे.
निश्चितच रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये रक्षा खडसे या सुरुवातीपासूनच आघाडीवर असल्याचं या ठिकाणी दिसतंय. अजून काही फेऱ्या बाकी आहेत, त्यामुळे रक्षा खडसेंचा लीड कितीने वाढतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. रावेरप्रमाणेच ज्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे त्या जळगावमध्ये काय परिस्थिती आहे? जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ यांच्या विरोधात ठाकरे गटाचे करण पवार यांच्यामध्ये लढत आहे. नेमकी या ठिकाणी देखील भाजपचं पारडं जड दिसतंय. कुंदनजी, काय सांगाल, स्मिता वाघांचा आता लीड कसा आहे आणि सुरुवातीपासून त्या ठिकाणी परिस्थिती काय राहिली आहे?
मुळात पहिल्यांदा असं घडतं आहे की रावेरमध्ये जो रक्षा खडसेंना लीड आहे त्यापेक्षा लीड जास्त स्मिता वाघ यांना आहे. दोन लाखाचा टप्पा त्यांनी कधीच ओलांडलेला आहे. जवळजवळ आठ फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. अठ्ठ्याण्णव हजारांचं त्यांचा मताधिक्य आहे. म्हणजे जे शेतकऱ्यांमध्ये नाराजी, त्यानंतर अल्पसंख्याक वोटिंग मतदानाचा वाढलेला टक्का तो प्रत्यक्षात मतमोजणीनंतर काही दिसत नाही आहे. आणि सुरुवातीपासून तर आतापर्यंत ज्या सात आठ फेऱ्या झालेल्या आहेत त्यामध्ये बी जे पी प्रचंड मताधिक्य घेत आहे. एकही तालुक्यात भाजपचा उमेदवार मागा मागे नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. याचाच अर्थ महिला, नवयुवक आणि अल्प महिला बचत गटाच्या ज्या सदस्यांनी जे मतदान केलेलं आहे ते भाजपाला पूरक ठरलेलं आहे असं एकंदरीत चित्र दिसतं.
सगळ्यात लक्षणीय बाब जी आहे की शिंदे गटाच्या ज्या ठिकाणी आमदार आहेत त्यांच्या विधानसभा मतदारसंघांमधल्या मताधिक्याचा एक विषय चर्चेला येतोय. काय परिस्थिती आहे? म्हणजे विशेष करून जे शिंदे गटाचे आमदार आहेत ते जळगाव लोकसभा मतदारसंघात जास्त आहे. अँटी इन्कम्बन्सीचा फटका भाजपला बसू शकतो असं बोललं जात होतं, तसं काही आहे?
तसं अजिबात नाही. मुळात जळगाव शहरमधलं जे मताधिक्य आहे ते प्रचंड आहे. तिथं भाजपाचे राजूमामा भोळे आमदार आहेत. जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव पाटील हे शिंदे गटाचे मंत्री आहेत. त्या ठिकाणीही खूप जास्त मताधिक्य भाजपला मिळालेलं आहे. पाचोऱ्याचंही ती स्थिती आहे. फक्त चाळीसगावकडनं जी अपेक्षा होती, म्हणजे जे मंगेश चव्हाण बी जे पीचे आमदार आहेत, तिथं जे मताधिक्य अपेक्षित होतं तेवढं मिळत नाही आहे. अंमळनेरमध्ये अजित पवार गटाचे मंत्री आहेत अनिल भाईदास पाटील आणि स्मिता वाघ या तिथल्या स्थानिक उमेदवार आहेत. अपेक्षेप्रमाणे त्यांना चांगलं मताधिक्य तिथं मिळालेलं आहे. त्याप्रमाणे एरंडोल विधानसभा मतदारसंघातही शिंदे गटाचे आमदार चिमणराव पाटील आहेत, त्या ठिकाणी चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. करण पवार यांना एकही विधानसभा मतदारसंघात प्रभावी असं मताधिक्य नाहीच. प्रत्येक मतदारसंघात ते मागे राहिलेले आहेत आणि तेही सुरुवातीपासूनच.
येणाऱ्या काही फेऱ्यांमध्ये हे चित्र बदलू शकतं, तुमचा अंदाज काय सांगतो एकूणच?
जो ट्रेंड सुरू झालेला आहे सुरुवातीपासून एक लाखाचं मताधिक्य ओलांडणं यासाठी करण पवारांना दोन लाखाचा मताधिक्याचा टप्पा ओलांडणं एवढं शक्य वाटत नाही. हाच ट्रेंड कायम राहील असं एकंदरीत आत्ता तरी चित्र दिसतं आहे.
आतापर्यंतच्या मतमोजणीमध्ये जी अपडेट माहिती आहे ती ज जळगाव आणि रावेर दोन्ही ठिकाणी भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. सगळ्यात महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी जी आता या क्षणाची आहे ती म्हणजे रावेरचे जे श्रीराम पाटील आहेत, शरद पवार गटाचे उमेदवार, यांनी मतदान प्रक्रियेवरच आक्षेप घेतला. ई व्ही एम मशीनवर त्यांनी संशय व्यक्त केलेला होता. या संदर्भातली माहिती माझे सहकारी सुनील पाटील देतील. सुनीलजी, नेमकी त्यांची हरकत काय होती? मतमोजणी प्रक्रिया थांबवण्याची मागणी त्यांनी केल्याचं सांगितलं जात आहे. संपूर्ण प्रकार नेमका काय होता?
त्यांचं म्हणणं असं आहे की मतदान होऊन बावीस दिवस झाले. बावीस दिवसानंतर आज ती बॅटरी जी आहे ई व्ही एमची ते नव्याण्णव टक्के चार्ज आहे. इतक्या दिवसात ही बॅटरी फक्त एक टक्का कमी होते, ती होऊ शकत नाही. कुठलाही टेक्निकल एक्सपर्ट इंजिनियर आणावा, मी ते सिद्ध करून दाखवतो, बॅटरी कमी होते. ज्या ज्या ठिकाणी बॅटरी नव्याण्णव टक्के आहे त्या त्या ठिकाणी कमळने आघाडी घेतलेली आहे आणि ज्या ठिकाणी बॅटरी कमी झाली आहे त्या ठिकाणी तुतारीने आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे त्यांचा आक्षेप असा आहे की काहीतरी गडबड झालेली आहे, म्हणून त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दिला आणि मतमोजणी थांबवलेली आहे.
आता सध्या मतमोजणी थांबलेली आहे का?
हो, सध्या मतमोजणी थांबलेली आहे.
आता या क्षणापर्यंत ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या सविस्तर माझे सहकारी मी असेल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यापुढे देखील ज्या ज्या घडामोडी घडतील त्या लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तूर्तास या ठिकाणी मी थांबतोय. लाईव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमतचं फेसबुक पेज फॉलो करा. जळगावहून प्रशांत बदाने, lokmat.